शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, दत्तकृषी बोरगावे टेक्नॉलॉजी हे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, टायटल वाचून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण अंजीरबद्दल सर्व माहिती बघणार आहे. तर माझ्यासोबत आहेत आपल्याच कृषी भरारी ग्रुपचे दादा, इकडे पुणे भागात खूप चांगलं काम करतात आणि स्वतःच त्यांची अंजीरची बाग आहे, खूप छान डेव्हलप बाग आहे. तर अभिजित दादा आहेत, अभिजित दादा झेंडे आपल्यासोबत.
नमस्ते.
तर आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स पाहणार की बाबा अंजीर बाग कधी लावावी लागते, कशा पद्धतीने लावावं लागतं, किती अंतर ठेवावं लागतं, खताचं मॅनेजमेंट, पाण्याचं मॅनेजमेंट, हे सगळं बघणार आहे आपण. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातलाच नाही तर पूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योजक झाला पाहिजे. तर व्हिडिओला सुरुवात. तर सर्वात महत्त्वाचा शेतकरी मित्रांनो पहिला प्रश्न येतो की अंजीरसाठी जमीन कशी लागते. दादा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा की जमीन कशा पद्धतीची असली की चांगली येऊ शकते.
अंजिरासाठी मुरमाड जमीन बेस्ट सगळ्यात. त्यासाठी स्पेसिंग
हा, मुरमाड जमीन हे अतिशय योग्य असतं. तर दादा मला सांगा की ह्याचं अंतर, दोन रोपातलं अंतर किती असलं पाहिजे, दोन ओळीतलं अंतर किती असलं पाहिजे?
दोन रोपांमधलं अंतर पंचवीस बाय पंचवीस असेल तर बेस्ट.
हा,
तसं रेग्युलरली वीस बाय वीसवर चालू शकतं आत्ता.
ओके ओके. शेतकरी मित्रांनो वीस बाय वीस चालू शकतं, पण पंचवीस बाय पंचवीस बेस्ट, कारण का आता तुम्ही पाहू शकता आता इकडे झाडं पहा किती उंच झालेले आहेत. हा तीन वर्षाचा प्लॉट आहे दादा.
प्लॉट तीन वर्षाचा.
तर तीन वर्षाच्या प्लॉटमध्ये एवढं सगळं भरलेला वीस बाय वीसचा प्लॉट आहे, पण ज्या वेळेला पंचवीस बाय पंचवीस करेल तर त्याला अजून पद्धतीने डेव्हलप होऊ शकतो.
हां.
आता दादा शेतकऱ्यांच्या मनात सगळ्यात पहिला प्रश्न येतो की ह्याला ड्रीपचं पाणी असावं, म्हणजे पाणी कितपत लागतं, की ड्रीपनं द्यावं लागतं, पाट पाणी द्यावं लागतं?
नाही, पाट पाणी जरी असेल तरी चालेल, ड्रीपचं काही तसं हे नाही आहे.
हे नाही आहे. ओके ओके, पण
एका आठ दिवसांनी रेग्युलर पाणी पाहिजे त्याला.
आठ दिवसात एकदा रेग्युलर पाणी द्यावं लागतं.
हां हां.
ओके, तर पाण्याची भरपूर गरज असते का कमी प्रमाणात गरज असते?
जेव्हा हार्वेस्टिंग चालू होतं तेव्हा चार दिवसाला पाणी लागतंच त्याला regularly.
Okay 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 okay. आता दादा सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की बाबा ह्यामध्ये कोणत्या कोणत्या जाती आणि कोणती जात चांगली ह्यामध्ये?
यामध्ये बरेच व्हरायटी डेव्हलप झालेल्या आहेत, पण आता या वातावरणामध्ये म्हणजे आपल्या पुणे विभागासाठी पुणा फिग म्हणून एक व्हरायटी चांगली चाललेली आहे.
ओके ओके, मग ह्याची रोपं दादा कुठं मिळतात?
इथे आपले लोकल नर्सरी आहेत त्याच्यामध्ये अवेलेबल होतात आणि त्यामध्ये पण आत्ता एक जम्बो साईजचा एक आहे अंजीर आणि एक नॉर्मल गावरान म्हणजे आपला रेग्युलर साईज छोटी, त्यासाठी दोन अंजीर आहेत.
ओके, हां, ओके ओके. आणि दादा आपण जर का विचार केला की बाबा आता पुणे फिगचा विचार केला दादा, तर एक रोप कितीला बसतं?
एक रोपाची किंमत तशी साठ ते सत्तर रुपयापर्यंत आहे आत्ता.
ओके ओके ओके, म्हणजे ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट खूप कमी वाटतं मला, कारण का मुळात अंतर दादा आहे तुमचं वीस बाय वीस आहे.
हां, खूप. वीस बाय वीस.
वीस बाय वीसचा अंतरचा हिशोब केला तरी एकशे दहाच्या आसपास आपल्याला रोपं बसतात, आणि एकशे दहा रोपं गुणिले साठ रुपये तर फक्त सहा हजारची इन्व्हेस्टमेंट आहे फक्त पर एकरची.
हां, एकरामध्ये. हो, बरोबर.
तर दादा ह्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो की बाबा हे लावलं आपण, पण ही बाग लावल्यानंतर किती दिवसांना चालू होते?
लावल्यानंतर जर तुमचं खताचं नियोजन व्यवस्थित असेल तर एका वर्षामध्ये उत्पन्न चालू होतं त्याचं.
Okay okay okay. आणि दादा हे जे कधी लावावं, म्हणजे ह्याचा योग्य पिरियड कोणता आहे, कधी लावायचा?
अंजीर लावण्याचा योग्य पिरियड मार्चमध्ये, म्हणजे चैत्रमध्ये पालवी फुटते झाडांना नवीन, तेव्हा लावलं तर लगेच झाडं डेव्हलप होतात.
बरोबर बरोबर. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं काय आहे की चैत्रमध्ये ज्यावेळेला पालवी फुटते त्यावेळेला लावलेलं कधीही चांगलं. म्हणजे कुणाला अंजिराची नवीन बाग करायची असेल तर येणाऱ्या मार्चचं प्लॅनिंग करू शकता. त्याच्या आधी तर तुम्हाला हे सगळे माहिती दादांच्याकडून तुम्हाला मिळतच राहील. आता दादा सर्वात महत्त्वाचा प्रश्न काय आहे अजून एक, की बाबा ह्याचं मॅनेजमेंट व्यवस्थापन कसं करावं लागतं, म्हणजे खतं म्हणा, आता खताचं व्यवस्थापन कसं करता ह्यामध्ये?
खत, जर खताचं व्यवस्थापन म्हणलं तर शेणखत, जेवढं शेणखत म्हणजे भरपूर असेल तेवढं, हां, आणि रासायनिक नसेल तरी चालेल, पण ऑर्गॅनिकमध्ये निंबोळी पेंट, ग्रीन हार्वेस्ट आपण वापरतो ते सगळे.
हम्म चांगलं जमिनीला. हा हम्म बरोबर बरोबर बरोबर. आणि केमिकलमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये लागतातच, केमिकल सुद्धा लागतात.
हां, थोडं लागतात फक्त.
ओके. आणि दादा दुसरं महत्वाचं की स्प्रे किती दिवसांना घ्यावं लागतं त्याला?
स्प्रेचं नियोजन पावसाळ्यामध्ये जर कंडिशन सारखी चेंज होत असेल तर एक पाचव्या सहाव्या दिवशी रेग्युलर स्प्रे पाहिजे.
हां ओके
समजा आठ दिवसाच्या नंतर जर स्प्रे झाला अशा कंडिशनमध्ये तर पानांची ड्रॉपिंग होते, म्हणजे तांबेरा वगैरे त्याचा प्रादुर्भाव होतो.
हां हम्म हम्म ओके, जास्त येतो जास्त येतो जास्त येतो. दादा वर्षातून एकदाच प्लॉटला आपल्याला माल लागतं का दोनदा लागतात?
नाही, एकदाच.
हां
एकदा आपण समजा जूनमध्ये बहार पकडला तर ऑक्टोंबर म्हणजे नोव्हेंबरच्या हां पाच महिन्यानंतर चालू होतो, तर तो दोन अडीच तीन महिने चालतो कंटिन्यू कंटिन्यू
हां म्हणजे पाच महिन्यानंतर. हा चालत राहतो कंटिन्यू. ओके, म्हणजे वर्षातून एकदाच मिळतो आपल्याला.
एकदाच.
मग ऑक्टोबरचा बहार घेतला कधीही चांगला का?
ऑक्टोंबरच्या बहारमध्ये म्हणजे त्याचा सीझनच आहे तेव्हा, म्हणजे मार्केट rate वगैरे चांगले राहतात.
Okay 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 okay
आणि थंडीमध्ये पण जानेवारी फेब्रुवारीमध्ये पण मार्केट चांगला रेट मिळतो.
चांगला मिळतो. ओके ओके दादा, आता हे सर्वात महत्वाचं आहे की तुम्ही स्प्रे नियोजन करता तर पाठीवरल्या पंपाने स्प्रे करता का मग एस टी पी गन वगैरे?
नाही, आपण एस टी पी पण वापरू शकतो, पाठीवरला पंप बी वापरू शकतो, पण झाडे मोठी झाल्यानंतर एस टी पीच पाहिजे, कारण की शेवटच्या पानापर्यंत औषध.
हां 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 चांगलं पानापर्यंत पोचायला पाहिजे व्यवस्थित.
हां,
तर दादा वर्षभरात सर्वसाधारणपणे ह्याचा खर्च किती येतो की बाबा औषध, खतं, पाणी, लेबर आपले, तुम्ही एकदम प्लॉट आपला एकदम स्वच्छ आहे, तर ह्या सगळ्याचा खर्च किती येत असतो?
समजा एकरामध्ये आपली एकशे दहा झाडे असेल तर प्रत्येक वेळेस चेंजेस स्प्रे लागतात, तर स्प्रेचा खर्च तीन हजार ते चार हजारापर्यंत येऊ शकतो एका फवारणीचा.
हां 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 पर स्प्रेचा.
हां
ओके, म्हणजे टोटल आपण हिशोब केला तर एक लाख रुपयेपर्यंत खर्च आहे याचा.
हां, लाख रुपयापर्यंत सगळं, म्हणजे बाकीचा फर्टिलायझर वगैरे टोटल.
फर्टिलायझर, लेबर वगैरे पकडला तर एक लाख पर्यंत खर्च येतो.
हां हां,
तर दादा आता सर्वात महत्वाचा कुतूहल म्हणजे सगळ्यांना ह्याच गोष्टीचं असतं की ह्यातनं उत्पादन किती निघतं आणि मार्केटमध्ये दर काय मिळतं. तर सर्वसाधारणपणे दादा एका झाडाला किती माल लागतो?
जर वेल डेव्हलप झाड असेल म्हणजे पूर्ण बहरलेलं झाड, तर एका झाडावर नव्वद ते शंभर किलोपर्यंत माल निघू शकतो.
हां हां ओके. आणि मार्केट दर दादा काय मिळतात त्याला?
मार्केट दर जेव्हा वातावरण समजा चेंज झालं, आभाळाची कंडिशन असेल तर थोडं डाऊन होतं पन्नास रुपये किलोपर्यंत, नाहीतर सत ऐंशी ते शंभर पार एकशे चाळीस दीडशेपर्यंत पण मार्केट जातं.
हां ओके हां मार्केट जातो. ओके. आता दादा समजा हा दीडशे पर्यंत मार्केट गेला आणि पर झाड आपण हिशोब काढला की शंभर किलो, तर आपले एकशे दहाच्या ॲव्हरेज एक टन आपल्याला माल मिळतो.
हां
सिम्पल कॅल्क्युलेशन केलं तर आपले सात लाख रुपये ते दहा लाख रुपयेपर्यंत आपल्याला इयरली इन्कम आहे.
हां, बरोबर. हां
त्यातून एक लाख रुपये खर्च वजा केला तर आपलं टोटल गणित जातं की सर्वसाधारणपणे सहा पाच ते सहा लाख रुपये नेट प्रॉफिट यामध्ये राहू शकतं.
हां, नेट प्रॉफिट. हो.
तर दादा, सर्वात महत्त्वाचं मार्केट कुठं अवेलेबल आहे मोठं दादा?
मार्केट पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये पण मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहे.
ओके, मग ह्याचं पॅकिंग कसं करावं लागतं दादा ह्याचं?
पॅकिंग बॉक्स पॅकिंग येतं आपलं.
ओके, हां
त्यामध्ये म्हणजे अंजिराच्या साईजनुसार म्हणजे बारा अंजीर, आठ अंजीर, नऊ अंजीर असं पॅकेजिंग राहतं त्याचं.
हां हां ओके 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 ओके. तर पुढच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेला परत एकदा येईन प्लॉट ज्यावेळेला काढणीला, आता प्लॉट तुम्हाला मी दाखवतोच, तर त्यावेळेला सगळं डिटेल्स अजून बोलूच. तर दादा मला सांगा की भविष्य काय आहे ह्याचं अंजिराचं, तुम्हाला काय वाटतं की सध्या?
भविष्य म्हणजे बरेच काही फ्युचरमध्ये त्याला मागणी पण जास्त आहे आणि मोठ्या एक्सपोर्टसाठी पण त्याला मागणी भरपूर आहे आता.
हां, भरपूर आहे. हे तोडल्यानंतर किती दिवस टिकतं दादा?
म्हणजे शेल्फ लाईफ त्याची एक दोन तीन दिवसापर्यंत चांगलं राहू शकतो अंजीर.
शेल्फ लाईफ हा चांगलं राहू शकतं, म्हणजे पटकन मार्केटला जाता यावं ह्याचं हे पाहिजे.
हां, म्हणजे म्हणजे त्याच्यामध्ये दोन दोन टाईप आहेत. म्हणजे साल पातळ असेल तर तो लोकलसाठीच चालतो आणि जाड सालीचा म्हणजे एक्सपोर्टसाठी चालू शकतो.
हां,
हां.
एक्सपोर्टसाठी चालू शकतं. Okay okay okay. तर शेतकरी मित्रांनो, हा अभिदादांचा प्लॉट आहे, तुम्ही पाहू शकता. जसं की दादांनी सांगितले, दोन ओळीतील अंतर, दोन रोपातील अंतर वीस फूट आहे आणि दोन ओळीतील अंतर सुद्धा वीस फूट आहे. तर अशा पद्धतीने हे बाग केले आहे. सर्वात महत्त्वाचं काय आहे शेतकरी मित्रांनो, मॅनेजमेंट खूप चांगला आहे दादांचा. दादा स्वतः बी एस सी ॲग्री आहेत. दुसरं महत्त्वाचं काय आहे, प्लॉट पहा पूर्ण स्वच्छ आहे, म्हणजे खालची बाजू पाहिला तर तुम्ही पूर्ण स्वच्छ आहे. दुसरं महत्त्वाचं, आता पाटपाणी चालू केलं, थोडं ड्रीप काढलेलं आहे. पावसाळ्यामध्ये खूप चांगले स्प्रे घेतलेले आहे. झाड पूर्ण, आता हा तीन वर्षाचा प्लॉट आहे, पूर्ण झाड सगळा डेव्हलप झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला वाटेल की बाबा अंजीर कुठं लागतात आणि कसे लागतात, तर पाहू शकता. हे पहा, हे अंजीर लागलेले आहेत अशा पद्धतीनं. प्रति झाड शंभर किलोच्या आसपास माल मिळत असतो. हे पहा किती छान अंजीर लागलेले आहेत. तर आता हे लागलेलं आहेत, परत एकदा मी येईन त्यावेळेला तुम्हाला पुढचा व्हिडिओ नक्की देईन की बाबा कशा पद्धतीने ह्याचं डेव्हलपमेंट केलं जातं. तर हे आहेत पहा, खूप छान अंजीर अशी तयार झालेले आहेत. तर ह्या पद्धतीनं हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि दुसरं महत्त्वाचं काय आहे की खालून खताचं वगैरे नियोजन योग्य केलं जातात. आता हे पाटपाणी दिलं जातं, आठवड्यातून एकदा पाटपाणी दिलं जातं आणि योग्य प्रमाणात खताचं नियोजन केलं जातं. तर अभिदादांनी खूप छान अंजिराचा प्लॉट केलेला आहे. बेसिक गोष्टी जर तुम्हाला माहिती सांगितलेल्या आहेत, पण इन डिटेल भविष्यात याचं पूर्ण चांगला आणि तुम्हाला व्हिडिओ नक्की देईन. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे.